नमस्कार, the crew Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. जशा नवऱ्याच्या बायकोकडून अपेक्षा असतात, तशाच बायकोच्या देखील नवऱ्याकडून काही अपेक्षा असतात. कुणा दुसऱ्याच्या बागेत लाडात वाढवलेलं पुष्प नवऱ्याच्या घरची बाग आणि संसार वेल फुलवते ती म्हणजे पत्नी. संसार, अपत्य, कुटुंब या सर्वांना जिने वाहून दिलेला असतो ती म्हणजे पत्नी. ती कुणाची आई, कुणाची सून, कोणाची काकू तर कोणाची आत्या असते, परंतु ती नवऱ्याची अर्धांगिनी असते. कुटुंबातील प्रत्येकाचे टोमणे सहन करूनही सर्व कर्तव्य निमूटपणे पार पाडून कुटुंबासाठी झटते ती म्हणजे पत्नी. प्रेम, त्याग आणि परोपकाराचे दुसरे नाव म्हणजे सुद्धा पत्नीच. कोणत्याच नात्यांमध्ये भांडण होणार नाही जर तुम्ही हा दृष्टिकोन ठेवला तर. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सौंदर्यापेक्षा समजूतपणाची निवड असावी. प्रवास हा आयुष्यभराचा आहे. प्रेम म्हणजे थोडीशी आग मिळाल्यावर उतू जाणारं दूध नव्हे, तर वास्तवाच्या चटक्यांनी भाजून निघाल्यावरही टम्म फुगणारी भाकरी असते. घरातला वाद घरातच मिटवायचा असतो. तिसऱ्याचं ऐकून गावापुढं तमाशा मांडायचा नसतो. आग लावणारी काडी विझून जाते, पण पेटलेल्या घराची राख झाल्याशिवाय राहत नाही. योग्य नात्याचा मंत्र असा आहे, जो व्यक्ती, नातं किंवा भागीदारी तुमच्यासाठी योग्य असेल, त्यासाठी तुम्हाला पळत राहावं लागत नाही. त्याला चेस करण्याची गरजही भासत नाही, कारण ते आपोआप जुळतं. खरं नातं हे तुमच्यावरचं ओझं कमी करतं, ते तुम्हाला अधिक समृद्ध करतं. कुठेही जबरदस्ती नाही, फक्त स्वाभाविक जुळवाजुळवी. हे नातं कोणत्याही स्वरूपाचं असो, मैत्री, पार्टनरशिप, प्रेम किंवा काम, जेव्हा तुम्ही योग्य लोकांमध्ये असता तेव्हा गोष्टी गतीने आणि सहज पुढे जातात. हवी ती माणसं तुम्हाला चेस करायला लावत नाहीत, ती तुमच्या आयुष्यात नेहमीच असतात. शांत राहा, योग्य गोष्टी आपल्या वेळेवर घडतात. कोणत्याच नात्यांमध्ये भांडण होणार नाही तर तुम्ही हा दृष्टिकोन ठेवलात तर. मी विरुद्ध तू असं झालं की दोन माणसं एकमेकांशी लढायला लागतात. पण आपण विरुद्ध प्रॉब्लेम असं झालं की तीच दोन माणसं एकत्र त्या समस्येला सामोरं जातात. फरक खूप सूक्ष्म आहे, पण परिणाम खोलवर आहे. जेव्हा आपण एखादा वादात तू चुकलास, तुझ्यामुळे हे झालं असं म्हणतो, तेव्हा त्या माणसाच्या विरोधात उभं राहतो. मग संबंधांमध्ये मी योग्य, तू चुकला असा अहंभाव येतो. संवाद बंद होतो आणि अंतर वाढतं. पण जर आपण दोघे मिळून विचार केला की कसली अडचण आलीये, ती आपल्या दोघांनाही त्रास देते, तर आपण दोघे मिळून कसं सोल सोडवू, तर आपोआप मी आणि तू विसरून आपण तयार होतो. आणि आपण तयार झाले की रिलेशनशिप जिवंत राहते, फुलते. याला म्हणतात टीम ॲटिट्यूड. दोन माणसं एक टीम असतात. रिलेशनशिपमध्ये, मैत्रीत, बिझनेस पार्टनरशिपमध्ये प्रॉब्लेम येणारच, पण त्याचं उत्तर म्हणजे एकमेकांना दोष देणं नव्हे, तर एकमेकांची समजूत काढणं आणि एकत्र उत्तर शोधणं. थोडक्यात.
जिथे मी विरुद्ध तू असतो तिथे हारजीत ठरते, पण जिथे आपण विरुद्ध प्रॉब्लेम असतो तिथे फक्त दोघांचीच जीत असते. ज्याच्याजवळ स्वतःची बुद्धी वापरण्याचं आणि ठाम निर्णय घेण्याचं कौशल्य असतं तो कधीच दुसऱ्याच्या हातचे बाहुले बनत नाही. आपण ज्या गोष्टी सोडतो त्या आपल्या आयुष्याचा शेवट करत नाहीत, तर त्या नव्या संधी निर्माण करतात. आपण काही गोष्टी सोडल्या तेव्हा त्या जीवनाचा शेवट करत नाहीत, तर त्या एक नव्या अध्यायाची सुरुवात करत असतात. सुख मानले तर कुठेही मिळेल, नाहीतर सोन्याच्या ताटात जेवणारे पण झोपायच्या गोळ्या खाऊन झोपतात. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. Thank you.